तीन चार दिवसात माथाडी कामगारांचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी, अन्यथा पिंपळगावचे माथाडी कामगार टाकणार लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. माथाडी कामगारांचा प्रश्न न्यायप्रविष्ट असताना आचारसंहिता काळात व्यापारी आणि जिल्ह्यातील बाजार समित्या यांनी एकत्रित येत गरीब कष्टकरी माथाडी कामगारांवर उपासमारीची वेळ आणली आहे. बाजार समित्यांनी माथाडी कामगारांना हक्काच्या कामापासून वंचित ठेवण्याचे काम केले आहे. येत्या सोळा तारखेला माथाडी कामगारांना हक्काचे काम न मिळाल्यास सतरा तारखेपासून माथाडी कामगार दिंडोरी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याबाबतचे निवेदन माथाडी कामगारांनी डॉक्टर भारती पवार यांना देत प्रचार रॅली दरम्यान घोषणाबाजी केली. यावेळी तणावाचे वातावरण निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र वेळीच पोलिसांनी प्रसंगावधान राखत रॅलीला पुढे मार्गस्थ केले.
आम्ही दीड महिन्यापासून उपासमारीत आहे.
तुम्ही हात लावा एकदा, हे द्या.
थोडे मागे या, मागे या, मागे या. थोडे मागे या. असं आहे, एक मिनिटं द्या मला. मी स्पष्ट भूमिका मांडतोय. पंधरा तारखेला सभा आहे, सभा आहे मोदी साहेबांची पंतप्रधानांची. सोळा तारखेला मार्केट चालू होईल. तुम्ही बाजार समितीशी सोळा तारखेला आमचे कामगार कामावर जातील आणि जर नसतील आम्ही पाच हजार कुटुंब मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. अतिशय स्पष्ट शब्दात नाही. दीड महिना झाला तुम्ही निर्णय नाही.
मार्ग काढा, मार्ग काढा ही विनंती.
मग वीस तारखेनंतर काही उपयोग नाही.
मार्ग काढा तुम्ही चार दिवसामध्ये.
सोळा तारखेला आम्ही कामावर जाणार.
त्यांचं ऐका, त्यांचं ऐका, त्यांचं ऐका.
बोलू द्या ताईंना, बोलू द्या.
बोला बोला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, मजुरीची पुरते, एक मिनिट, मजुरीची पुरते त्याची हमी तुम्ही द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
नाही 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 आचारसंहितेत बाहेर काढून दिलेलं चालतं का?
व्यवहार चालू द्या.
आचारसंहितेत बाहेर मग आम्ही बाहेर आहे, काम नाही करत, चालू आहे, आम्ही बाहेर आहे, उपासमारीत आहे आम्ही.
चालू आहे, चालू आहे बाहेर कामगारांना काम नाही. मजुरीची हमी द्या, विषय संपून.
मग आता मी काय म्हणतो ताई, तुम्ही काय बोलले आचारसंहिता आहे, आम्हाला बाहेर काढून द्यायला आचारसंहिता नाही का? नाही, आम्हाला आत्ता काढलं बाहेर. नाही, आम्हाला आत्ता सह्या सह्या करायला आम्हाला काम करायची बात काय आमच्यावर
मजुरीची
नाही. मी काय म्हणतो, ठीक आहे, आम्ही बहिष्कार टाकून देऊ. चला, आम्ही बहिष्कार नाही. मी आर एस एसचा माणूस आहे, किती शहाऐंशी सालापासून आर एस एस काम करतो. का तुम्ही उपाय नाही? आम्हाला सोळा तारखेला आम्ही कामावर जाणार, हक्काने सांगतो. तर नाही तर एका मेसेजवर जिल्ह्यातले कामगार बहिष्कार टाकणार. हो, मी सांगतो. माझा भाऊ समन्वयक म्हणून काम करतो, आम्ही काम करतो. आमच्या आमच्या कुटुंबावर पगार घालता का तुम्ही? सोळा तारखेला.
आम्ही काम करणार कामगार. नाही, असं नाही. सोळा तारखेला आम्ही कामावर जाणार, वीस तारखेला मतदान नाही करणार.
आज उमेदवार भाजपाच्या ज्या काही उमेदवार नामदार भारतीताई पवार यांना या ठिकाणी माथाडी कामगारांनी त्यांचं जी काही रॅली चाललेली होती त्याच्यामध्ये त्यांचं स्वागतच केलं आणि स्वागत करून त्यांना त्या ठिकाणी कामगारांना जे काही दीड महिन्यापासून कामापासून वंचित ठेवलेलं आहे बाजार समित्यांनी, जो काही कुठल्याही पणन किंवा डी डी आर किंवा जिल्हाधिकारी यांचा कोणताही आदेश नसताना कामगारांना कामापासून जे काही वंचित ठेवलं त्याच्यासाठी त्यांना निवेदन देण्यात आलं की आपल्या पद्धतीने आपण संबंधित जे काही शासनाचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करून इतरही बाजार समित्या बंद होत्या परंतु त्या चालू करताना संबंधित बाजार समित्यांच्या सभापती किंवा तेथील लोकप्रतिनिधींनी निर्णय घेऊन तेथील माथाडी कामगारांना काम उपलब्ध करून दिलं व त्या ठिकाणी मजुरी त्यांना मिळत आहे. त्याच पद्धतीनं पिंपळगाव येथील बाजार समितीने पण काम माथाडी कामगारांना जो काही त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला तो कामापासून वंचित ठेवलं, त्याच्यामध्ये त्यांना ते काम देऊन त्यांच्यावर त्यांच्यावरील अन्याय दूर करावा यासाठी आम्ही भारतीताईंना त्या ठिकाणी विनंती केली की सर्व कामगार तुमच्याच बरोबर आहे, परंतु जर येत्या चार दिवसामध्ये याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जर निर्णय झाला नाही तर निश्चितपणे कामगारांनी त्यांच्या जिल्ह्यातील पाच हजार कुटुंबियांना त्या ठिकाणी विचार करावे लागेल की मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या विचारापर्यंत या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील कामगार आलेले आहेत. म्हणून येत्या चार दिवसामध्ये यामध्ये कुठेतरी निर्णय घेऊन या माथाडी कामगारांना ज्या ज्या ठिकाणी काम बंद आहेत आणि त्यांची मजुरी बंद आहेत त्या ठिकाणी काम देऊन जे काही शासनाने जिल्हाधिकारी आणि डी डी आर साहेब पणन संचालक यांच्या आदेशाप्रमाणे प्रचलित पद्धतीने जे काही काम चालू आहे ते काम चालू द्यावं यासाठी जो काही आम्ही त्यांना विनंती केली त्या अर्जाचा निश्चितपणे ते विचार करतील अशी अपेक्षा माथाडी कामगारांनी या ठिकाणी आहे.